तिकडेच बघा कसा आडा सर्वांना अडचणच अडचण, म्हणजे झाडा झाडा. आता वेदान खंय बसलो होतो तो पण दाखवतोय तुमका. तो आता वरणा चढून बसलो. इकडे खंय बिळात ना कुर्ली काढूची म्हणजे ना, आणि काय काय जणांका विकत घेणाऱ्यांका वाटतं कुर्ली काय असेच पकडून आणतात की काय. किती मेहनत आहे सर्व ना ती करणारच ना. हे बघा, तो वेदांना आता वरणा चढून बसलो इकडे. अर्धवट काढलं ना कुर्ली, गेलेली गेली परत. हा. दोन. काढलं की मोठी आहे कुर्ली तशी बघा, एक नंबर. हे बघा कुर्ली, दाखवशी कॅमेऱ्यासमोर. मादी आहे ना? शेवट जर पाठी कर. हे बघ, एक नंबर कुर्ली काढला ना. चला.